वेगवान घडामोडींचा आढावा पूर्ण झालेला आहे. काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. सोलापुरात भाजपचा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का पाहायला मिळतोय. 20,000 कार्यकर्त्यांसह दिग्विजय बागल भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. नगरपालिका निवडणुकीचं पडघम वाजताच भाजपचा हा दे धक्का पॅटर्न पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यामधील 12 नगरपालिकांवर भाजपच्या कमळ चिन्हाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा उभा केला जाणार आहे. ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore यांनी हा महत्त्वाचा दावा केला आहे.
बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत. काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि मी पक्ष म्हणून या जिल्ह्यातल्या 12च्या 12 ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये, त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू, परंतु नगराध्यक्ष हे चिन्हावर असतील.